नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजना व दिव्यांग बांधवांच्या योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की अन्नत्याग आंदोलनानंतर आपल्याला शब्द दिलेला होता की सहा हजार रुपये मानधन वाढीचा निर्णय हा विधानसभा अधिवेशनामध्ये होणार आहे. मग विधानसभेचे अधिवेशन हे उद्यापासून सुरू होणार आहे. आज चहा पाण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडलेला आहे. तर मित्रांनो, उद्यापासून जे अधिवेशन होणार आहे त्यामध्ये आपला सहा हजार रुपये मानधनवाढीचा निर्णयाचा प्रस्ताव मांडण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आता शासनाने त्याच्या आधी दोन जुलै रोजी बैठक आयोजित केलेली आहे. माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित केली आहे आणि त्यामध्ये सहा हजार रुपयेचा निर्णय निराधारांसाठी होणार आहे. तर मग त्या ठिकाणी चर्चा करून, मसलत करून या निर्णय ठरणार आहे. तर आणखी ही आनंदाची गोष्ट आहे, दिलासादायक गोष्ट आहे लाभार्थ्यांसाठी की हे पत्र या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यांनी स्वतः या ठिकाणी हे पत्र पाठवून बच्चूभाऊ कडू यांना आमंत्रित केलेलं आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, हे पत्र आहे महसूल विभाग, मंत्री महसूल विभाग यांच्या कार्यालयामार्फत हे बच्चूभाऊ कडू यांना हे पत्र आलेलं आहे. महोदय, माननीय मंत्री दिव्यांग कल्याण दुग्ध व्यवसाय यांच्या अध्यक्षतेखाली माननीय मंत्री महसूल यांच्या उपस्थितीत बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी दालन क्रमांक एकशे एकवीस, पहिला मजला, विधान भवन, मुंबई येथे सायंकाळी सात वाजता श्री ओमप्रकाश उर्फ बच्चू भाऊ कडू, माजी आमदार व माजी मंत्री, अचलपूर विधानसभा मतदारसंघ यांच्या दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजीच्या आमरण उपोषणादरम्यान शासनातर्फे दिलेल्या आश्वासनाच्या अनुषंगाने दिव्यांग कल्याण दुग्ध विकास विभागाशी संबंधित खालील मागण्या बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सदरची बाब माननीय मंत्री दिव्यांग कल्याण दुग्ध विकास यांच्या निदर्शनास आणून बैठकीस उपस्थित राहण्याबाबत कृपया अवगत करावे. तसेच या विषयाशी संबंधित अधिकाऱ्यांनी या बैठकीला निमंत्रित करण्यात यावे अशी माननीय मंत्री महोदयाच्या निर्देशानुसार आपणास विनंती करण्यात येत आहे. विषय कोणकोणते बघा. पहिलाच विषय मित्रांनो आपला आहे निराधार बांधवांचा दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार रुपयाचे मानधन देण्याबाबत अतिशय खुशखबर आहे. या ठिकाणी दिव्यांग व विधवा महिलांचा उल्लेख आहे मित्रांनो. दिव्यांगसाठी बोलल्या जातं पण विधवा महिलांचा उल्लेख नव नव्हता, पण आता या शासनाच्या पत्रामध्ये दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन देण्याबाबत निर्णय होणार आहे. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण की या ठिकाणी विधवा महिलांना प्रश्न पडत होता की आपला या ठिकाणी समावेश होणार की नाही, होणार की नाही. तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी विधवा महिलांचा सुद्धा समावेश या मानधनवाढीच्या याच्यात होणार आहे. दुसरा विषय आहे मेंढपाळ यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लावावे. तिसरा जो विषय आहे तो दुधाची भेसळ रोखणे आणि दुधाचा दर वाढवणे या संदर्भातला हा तिसरा विषय असणार आहे. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी आपल्याला आपण बघू शकता, हे शासनाने पत्र पाठवलेलं आहे बच्चूभाऊ कडू यांना. या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे आहे की दिव्यांग बांधव आणि विधवा महिला दोघांसाठीही ही योजना या ठिकाणी लागू करण्यात येणार आहे, म्हणजे मानधन वाढणार आहे. हे शासनाचं पत्र आहे. दोन जुलैला सात वाजता हे या ठिकाणी ही बैठक होणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय निर्णय होतो ते कळणार आहे. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे निराधार बांधवांसाठी, कारण की त्या दिवशी आपल्याला कळणार आहे की आपलं किती पेन्शन वाढणार आहे. त्या संदर्भात माननीय बावनकुळे साहेबांनी कालच पत्रकार परिषदेत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर त्यांनी काय सांगितले आहे त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की सरकार किती गांभीर्याने आपले वेतनवाढीसाठी गांभीर्य देऊन गांभीर्याने घेऊन या ठिकाणी वेतनवाढ करणार आहे. कारण की बच्चूभाऊ कडू यांनी त्यांना तसे सांगितलेले आहे आणि त्यांना आश्वासन दिल्यामुळे या ठिकाणी दिव्यांग बांधव निराधार बांधवांचा प्रश्न हा महत्त्वाचा घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघूया बावनकुळे साहेबांनी काय सांगितले आहे, त्याच्यावरून आपल्याला कळेल.
आंदोलन मागे घेतलं होतं. पंधरा दिवसात शेतकरी कर्जमाफीची जी आहे ती उच्चस्तरीय समिती तुम्ही नेमणार होते. उद्या पंधरावा दिवस होता, काय नेमका स्टेटस आहे?
माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच चर्चा केली आहे. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती आम्ही घोषित करू आणि जे चौदा पंधरा मागण्या आहेत तर तीन तारखेला चार वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत बच्चू कडूसोबत आमचे जे महत्त्वाचे विषय त्यांचे होते त्यांच्या बैठका आम्ही विधानभवनात लावलेल्या आहे. माझ्या दालनात सर्व बैठका होणार आहे. आमचे आठ दहा मंत्री आम्ही एक एक जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचे शासन निर्णय होतील आणि ज्या समाजाकरता मागण्या आहे, दिव्यांगाकरता मागण्या आहे, अत्यंत महत्त्वाचं दिव्यांगाकरता काही त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे याकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये त्याचाही निर्णय आपण करणार आहोत.
आणि बैठक घेणार
माननीय मुख्यमंत्री Devendra fadnavis जींनी स्वतः त्या ठिकाणी मला बच्चू कडूच्या आंदोलन सोहळ्याला पाठवलं होतं आणि बच्चू कडूला मी सांगितलेलं आहे, त्यांना हे मान्य आहे आणि जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचे शासन निर्णय होतील आणि ज्या समाजाकरता मागण्या आहे, दिव्यांगाकरता मागण्या आहे, अत्यंत महत्त्वाचं दिव्यांगाकरता काही त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे याकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये त्याचाही निर्णय आपण करणार आहोत.
की Karjmafi
माननीय मुख्यमंत्री Devendra fadnavis जींनी स्वतः त्या ठिकाणी मला बच्चू कडूच्या आंदोलन सोहळ्याला पाठवलं होतं आणि बच्चू कडूला मी सांगितलेलं आहे, त्यांना हे मान्य आहे की कर्जमाफी देताना धन दांडग्याला दिली द्यायला नको. ज्यांचे फार्म हाऊस आहे, ज्यांचे मोठे मोठे घरं आहे, ज्यांनी शेतीवर कर्ज उचललं या समितीची कार्यकक्षा असणार आहे की ज्याला खरी कर्जमाफी द्यायची आहे त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची वक्तव्य या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी सोशल मीडियावर पत्रकार परिषदेत केलेलं आहे. त्यामुळे आता आपल्या निराधार बांधवांचे पैसे हे शंभर टक्के दोन तारखेच्या बैठकीत वाढणार आहे. म्हणजे यामध्ये दिव्यांग, विधवा महिला या दोघांचे सुद्धा पैसे मानधन या ठिकाणी वाढणार आहे. आता ते किती वाढणार आहे ते आपल्याला दोन तारखेच्या बैठकीनंतर कळेल आणि त्या दोन तारखेची बैठक झाल्यानंतर तो विषय विधानसभेत प्रस्ताव ठेवला जाईल आणि विधानसभेत ती रक्कम मंजूर केल्या जाईल आणि नंतर आपल्याला हे मानधन दोन तीन महिन्यापासून म्हणजे दोन तीन महिन्याच्या नंतर तुमच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे, अतिशय आनंदाची अपडेट आहे मित्रांनो. सर्व निराधार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्या निराधार बांधवांनी अजूनपर्यंत डी बी टी पूर्ण केले नसेल, काही कागदपत्र जमा करायचे राहिले असेल तर उद्या शेवटचा दिवस आहे, तीस तारीख म्हणजे तीस जूनपर्यंत आपल्याला हयातीचे दाखले जमा करणे गरजेचे आहे. तर ते केले नसेल तर उद्या तहसील ऑफिसमध्ये नेऊन द्या आणि ज्यांना पैसे जमा झाले नसेल त्यांनी तहसील ऑफिसमध्ये जाऊन आपले डी बी टी पोर्टलवर ऑनबोर्ड झाले आहे किंवा नाही हे तपासून घ्या आणि जाताना सोबत आधार कार्ड, बँकेचे पासबुक, मोबाईल नंबर, मोबाईल घेऊन जा. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.